नमस्कार मैत्रिणींनो, हॅपी हॅपी गार्मेंट्स यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हॅपी हॅपी गार्मेंट्स हे कुर्ती आणि नाईटीचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर आम्ही घर बसल्या लेडीजला ज्या ज्या लेडीजला घर बसल्या व्यवसाय सुरू करायचा आहे, ज्या ज्या लेडीज रिसेलर आहेत त्यांना स्वतःचा विक्रीचा कुर्ती आणि नाईटीचा विक्रीचा व्यवसाय चालू करायचा आहे, त्यांना मी दोन हजारमध्ये मिक्स कलेक्शन देऊन कुर्ती, नाईटीज, त्याच्यानंतर कुर्ती, कुर्ती प्लाझो अशा वेगवेगळ्या प्रकारचं जे कलेक्शन आहे, कुर्तीचं कलेक्शन आहे, कुर्तीचं कलेक्शन आहे, त्याच्यानंतर नाईटीचं कलेक्शन आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचं जे कलेक्शन आहे ते तुम्ही मिक्स कलेक्शन घेऊन तुम्ही स्वतःचा विक्रीचा व्यवसाय घर बसल्या कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये हा तुम्ही व्यवसाय स्वतःचा चालू करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला कुठेही फिर मार्केटमध्ये फिरण्याची गरज नाही, तुम्हाला ना सुरतला जाण्याची गरज नाही, तुम्हाला राजस्थानला जाण्याची गरज आहे किंवा तुम्हाला कुठल्याही एक होलसेल मार्केटमध्ये जाण्याची गरज नाही. तर तुम माझ्याकडे सगळ्या प्रकारचं कलेक्शन अवेलेबल आहे. तर तुम्हाला स्व स्व तुम्हाला हे वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज मिक्स कलेक्शनमध्ये तुम्हाला मिक्स सायझेसमध्ये सुद्धा तुम्हाला देऊन तुम्ही स्वतःचा व्यवसाय, विक्रीचा व्यवसाय हा घर बसल्या चालू करू शकता. त्याच्यामध्ये घर बसलेल्या लेडीज, घर बसलेल्या महिला, त्याच्यानंतर ज्यांना पार्ट टाइम जॉब करायचा आहे, पार्ट टाइम काम करायचं आहे, त्या लेडीज ना हा विक्रीचा व्यवसाय चालू करू शकता. तर माझ्या दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि त्याच्यानंतर माझ्या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि माझ्याकडून फोटोज फोटोज तुम्हाला येतील, त्याप्रमाणे तुम्ही स्वतःचा व्यवसाय चालू करू शकता.